Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये अखेर प्रतिमा सायलीची हृदयस्पर्शी भेट होऊन दोन भयानक घटना घडत सायली ही प्रतिमाला आता नागराजच्या तावडीतून सोडून जीव वाचवत कसे सुभेदारांच्या घरी घेऊन येते आणि त्याच वेळेस आता सायलीने एक खूप महत्त्वाचे काम करून रविराजला फोन करून सायलीने आता रविराजला प्रतिमाचे सत्य सांगताच ओल्या चिंब पापण्यांनी आणि भरल्या डोळ्यांनी रविराज पळतच येऊन सुभेदारांच्या घरी येतात आणि भर दरवाजात रविराज हे प्रतिमाला बघताच आता भयानक सत्याचा धमाका उडताना आपण बघणार आहोत. त्यामध्ये आता तन्वी आणि नागराज हे मार्केटमधून रस्त्याने कारमधून येत असताना आता इकडे प्रतिमासुद्धा मार्केटमध्ये आलेली असते आणि मार्केटमध्ये जेव्हा ती भाजी घेत असते त्याच वेळेस आता कारमधून जात असताना अचानक खाली वाकलेल्या प्रतिमाचा फोटो हा आरशातून नागराजला दिसतो आणि प्रतिमाला बघताच आता नागराजला भयानक धक्का बसलेला असतो आणि त्या क्षणी मोठ्याने तन्वीला ओरडून नागराजने गाडी थांबवलेली असते आणि पळतच नागराज हा आता जिथे प्रतिमा दिसली तिला बघू लागतो, पण त्याच वेळेस प्रतिमा तेथून गायब झालेली असते. नागराज इतरत्र सभोवताली सर्वत्र आता प्रतिमाचा शोध घेऊ लागतो. तेथील भाजीवाल्या दुकानदाराला प्रत्येकाला आता नागराजने इथे सलवार कमीसवाली बाई होती तिला बघितले का असे तो विचारू लागतो, पण कुणीही आता प्रतिमाविषयी नागराजला सांगत नसते आणि त्यामुळे नाईलाज होऊन आता नागराजला मोकळ्या हाताने तेथून जावे लागते. इकडे आता पटापट प्रतिमा ही कुसुमच्या घरी आलेली असते आणि घरी येताच आता प्रतिमा तिने आणलेली भाजी वगैरे सर्व आता कुसुमच्या घरी ठेवते आणि त्याच वेळेस ताबडतोब आता प्रतिमा ही दरवाजा उघडून आता कुसुमच्या घरून बाहेर जात असते. इकडे आता अर्जुन आणि सायलीचे भांडण होऊन आता सायली ही अर्जुनसोबत बोलत नसते, तेव्हा सायली ही अर्जुनला काही एक न सांगता बाहेर पडलेली असते आणि आता सायली त्याच वेळेस कुसुमच्या घरी येऊ लागते आणि आता समोरून प्रतिमा येताच पुन्हा एकदा प्रतिमा सायलीची धडक होते आणि त्या क्षणी आता सायली ही मात्र प्रतिमाला बघते आणि समोर प्रतिमाला बघता स्वप्नात नाही तर सत्यात आता सायलीला प्रतिमा दिसलेली असते आणि सायलीने प्रतिमाला ओळखलेले असते. प्रतिमाचा चेहरा बघताच आता सायलीच्या पायाखालची जमीन सरकते आणि अखेर आत्तापर्यंत या प्रतिमा आत्याला सर्वजण शोधत होते ती प्रतिमा आत्या आपल्या समोर असल्याचे बघून आता सायलीला आनंदाचा धक्का बसलेला असतो आणि त्या क्षणी प्रतिमा आत्या तुम्ही असे म्हणत आता सायलीने प्रतिमाला थांबवलेले असते.
आणि त्याच वेळेस प्रतिमाचा हात धरून आता सायली लगेच प्रतिमाला सुभेदारांच्या घरी घेऊन जाऊ लागते. पण प्रतिमा सायलीसोबत येण्यासाठी तयार नसते. तर आता सायली प्रतिमाला म्हणते की प्रतिमा आत्या, नाही, आता मी आज तुमचे ऐकणार नाही आणि काहीही करून तुम्हाला माझ्या घरी यावेच लागेल. लगेचच सायली ही प्रतिमाचा हात धरून प्रतिमाला त्याच ॲटोमधून घेऊन जाऊ लागते. इकडे आता नागराजला मात्र काही सुचत नसते आणि नागराज तन्वीला म्हणतो की नाही नाही, काहीही करून मला आता प्रतिमाला शोधावंच लागेल. आणि पुन्हा त्याची कार आता नागराजने पाठीमागे फिरवलेली असते. तर इकडे सायली ही प्रतिमाला ॲटोमधून घेऊन येत असते. इकडे आता त्याच रस्त्यावरती पुन्हा नागराज हा आता प्रतिमाचा शोध घेत असतो आणि जेव्हा सायली आणि प्रतिमा त्या ॲटोमधून आता नागराज शेजारी येतात तेव्हा आता नागराजचे लक्ष त्या ॲटोकडे जाते. पण त्याच वेळेस आता सायली ही प्रतिमाच्या आड बाजूला होते आणि नागराजला फक्त सायली दिसते आणि नागराज म्हणतो की सायली आणि ॲटोरिक्षातून. पण त्याच वेळेस सायली ही पुढे गेलेली असते आणि सायलीमुळे आता पुन्हा प्रतिमाचा जीव वाचलेला असतो. त्यानंतर आता ॲटोमधून जात असताना सायली प्रतिमाला म्हणते की प्रतिमा आत्या, अहो किती दिवसापासून आम्ही सर्वजण तुम्हाला शोधत होतो आणि तुम्हाला माहीत आहे का, त्यावेळेस तुम्ही सापडल्याचे रविराज सरांना कळेल त्यावेळेस त्यांचा आनंद गगनात मावेनासा होईल. आणि असे विचार डोक्यात आणून आता सायली ताबडतोब एक महत्त्वाचा निर्णय घेते आणि त्या क्षणी आता सायली रविराजांना फोन करते. रविराज हा आता घरातच प्रतिमाच्या फोटोसमोर उभा असतो आणि त्याच वेळेस आता सायलीचा फोन येताच रविराज कुतूहलाने सायलीचा फोन उचलतो आणि त्याच वेळेस सायली म्हणते की रविराज सर, एक खूप मोठे तुम्हाला सरप्राईज आणि आनंदाची बातमी मी देत आहे. तेव्हा रविराजचे डोळे आणि कान टवकारलेले असतात आणि लगेच सायली म्हणते की रविराज सर, प्रतिमा आत्या मला भेटल्या. सायलीचे ते तीन शब्द ऐकून आता रविराजच्या अंगात एक वेगळीच ऊर्जा संचारलेली असते. रविराजला आपल्या कानावरती विश्वास बसत नसतो आणि रविराज म्हणतो की सायली, अगं काय म्हणतेस तू आणि काय बोलतेस तू, पुन्हा सांग. तेव्हा सायली म्हणते की हो हो रविराज सर, आपल्या प्रतिमा आत्या मला भेटल्या आणि मी प्रतिमा आत्याला घेऊन सुभेदारांच्या म्हणजे आमच्या घरी घेऊन जात आहे, तुम्ही लवकरात लवकर या. सायलीचे ते वाक्य आणि शब्द ऐकून आता रविराजच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि रविराज ताबडतोब तसाच फोन आपल्या खिशात घालून कुणालाही न सांगता पळतच किल्लेदारांच्या घराच्या दरवाजाबाहेर पडतो. इकडे आता सुभेदारांच्या घरातून सायली ही नाहीशी झाल्यामुळे इकडे अर्जुनला मात्र काही करमत नसते आणि अर्जुन कल्पनाला विचारतो की सायली कुठे गेल्या? तेव्हा लगेचच आता कल्पनाने सुद्धा नाटक केलेले असते आणि कल्पना अर्जुनला म्हणते की अरे, सायली रुसून बसली, तू सायलीला काय केले आणि सायली घरातून कुणालाही न सांगता निघून गेली. तेव्हा आता अर्जुनला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. अर्जुन म्हणतो की मम्मा, तू सायलीला कसे जाऊ दिले आणि कुठे गेल्यात त्या? तेव्हा कल्पना म्हणते की मला सुद्धा तिने काही सांगितले नाही अर्जुन. आणि आता अर्जुनला क्षणभरही करमत नसते आणि लगेच अर्जुन विचार करतो आणि म्हणतो की नक्कीच त्या कुसुमताईच्या घरी गेल्या असतील. आणि आता अर्जुन ताबडतोब कुसुमताईच्या घरी जाण्यासाठी निघतो. इकडे आता सायली ही ॲटोमधून अखेर सुभेदारांच्या घरी येते आणि लगेच प्रतिमाला आता सायली ही ॲटोमधून खाली उतरवते. त्यानंतर आता प्रतिमा ही त्या सुभेदारांच्या घरी येण्यासाठी थोडीशी कुचराई करत असते, पण त्याच वेळेस सायली पुन्हा प्रतिमाचा हात धरून अखेर सुभेदारी घराच्या अंगणात आता सायली प्रतिमाला घेऊन आलेली असते आणि त्या अंगणात येताच आता प्रतिमाला त्याचा 20 वर्षापूर्वीचा भूतकाळ आठवू लागतो. चे डोळे आता त्या अंगणात, त्या झाडाभोवती आणि तिथे सर्वत्र त्या आसपासच्या गोष्टीमध्ये गरगर फिरू लागतात. तर आता प्रतिमाला लगेच 20 वर्षापूर्वीच्या सत्याचा उलगडा होत असतो. प्रतिमाच्या डोळ्यासमोर ते सर्व चित्र येत असते आणि आता त्या क्षणी इकडे रविराज आता वाऱ्याच्या वेगाने सुभेदारांच्या घरी येण्यासाठी निघलेला असतो आणि आता इकडे सायली ही प्रतिमाला अखेर सुभेदारांच्या दरवाजात घेऊन येते आणि त्याच वेळेस आता अर्जुन हा सायलीला शोधण्यासाठी बाहेर जाऊ लागतो आणि त्याच वेळेस आता सायली ही प्रतिमाचा हात धरून प्रतिमाला आतमध्ये घेऊन येते आणि त्या क्षणी कल्पना, अर्जुन एकाच वेळी प्रतिमाला बघताच आता सगळ्या सुभेदारांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि अखेर सायलीने प्रतिमाला घेऊन आल्याचे सत्य समजताच सर्वांचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. आणि त्या क्षणी पाठीमागून वाऱ्याच्या वेगाने रविराज आता सुभेदारांच्या घराच्या दरवाजात येऊन धडकतात आणि समोर प्रतिमाला बघताच आता रविराजचे डोके गरगर फिरून रविराजांच्या कानातून वाफा निघत असतात आणि समोर प्रतिमाला बघताच आता सेकंदाचाही विचार न करता प्रतिमा अशी हाक मारून आता रविराज हे एक एक पाऊल उचलत प्रतिमाकडे येऊ लागतात. तेव्हा आता सायलीने आज दोन भयानक घटना घडवून आणलेल्या असतात आणि आता रविराज प्रतिमाची हृदयस्पर्शी भेट सायली कशी घडवून आणते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.